महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं, एसटीच्या सवलती मिळाव्यात, यासाठी जालन्यामध्ये दीपकजी बोराडे हे उपोषणाला बसलेले आहेत. आज 10वा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे. डॉक्टरांनी त्यांना उपोषण सोडण्याचा सल्ला दिलेला आहे. त्यांची प्रकृती खालावल्यामुळं महाराष्ट्र राज्याचे मंत्री गिरीशजी महाजन, महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्री, जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे, अर्जुनराव खोतकर, नारायणराव कुचे, मी आणि आमचे सर्व आमदार यांनी आज उपोषण सोडवण्याच्या संदर्भात शिष्टमंडळासह दीपकजी बोराडे यांना आम्ही सगळे भेटणार आहोत. जिल्हाधिकारी आहेत, जिल्हा पोलीस प्रमुख आहेत, सर्व प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. त्यांनी 4:30 वाजता उपोषणच्या ठिकाणी यावं, उपोषणच्या स्थळी यावं आणि हे उपोषण सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासन दीपक बोराडे यांना विनंती करणार आहे.